काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. मुसलमानांच्या कार्यक्रमाला हिंदूंनी जायचं नाही आणि हिंदूंच्या कार्यक्रमाला मुसलमानांनी जायचं नाही, बरोबर आहे ना? चला असं होऊ देऊ नका म्हणजे नशीब आमचं. बाकी पूर्ण महाराष्ट्रात आग लागली आहे आणि ती पेटवण्याचा प्रयत्न होतोय. ते लोकांच्या मनात नाही आहे, पण ज्या राजकीय शक्ती काम करतायत त्यांच्या शंभर टक्के मनात आहे. कारण का मतं मिळवायची असेल तर विकासाचं काही बोलायला नको, मतं मिळवायची असतील तर फक्त जाती धर्मावरती मतं मिळवा, हे आजकालचं राजकीय गणित आहे. आणि त्याच्या विरोधात मी चाळीस वर्ष लढतोय. ही ही जी काही लढाई आहे ती माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि एका विचाराची लढाई लढायचं ठरवल्यावर परिणामाची चिंता करायची नसते, पण ते विचार जिवंत राहिले पाहिजेत यासाठी प्राण गेला तरी बेहतर, त्या विचारांपासून मागेही हटायचं नसतं. आणि त्यामुळे रमजान जे काही करतोय ते समाजामध्ये खरंच ज्यांना ताकद द्यायला हवी, ज्यांचं कौतुक व्हायला हवं आणि त्यांच्याकडे बघून लोकांना स्फूर्ती मिळायला हवी, असे अनेक जण समाजात असतात. आणि ते लपलेले असतात, ते हिरे असतात पण लपलेले असतात. आता बामणे नावाचा माणूस आहे, कुठे तो? उपरा गिरीतला आहे. ह्याला कोण ओळखतं? ह्याला कोण ओळखतं? किती जण ओळखता तुम्ही? किती जण ओळखता याला? अशांना कोण ओळखत नाही, पण काल मारहाण करून आलेला तो ऋषिकेश टकले, त्याची कळंबोळीत मिरवणूक निघते, ह्याची नाही मिरवणूक निघाली कधी. हे अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांनी बदनाम केलं त्या ऋषिकेश टकलेची मिरवणूक निघते. विधिमंडळात जाऊन लोकशाहीच्या पवित्र मंदिरात मारहाण करायची, दंगा करायचा आणि त्याचा सत्काराने मिरवणूक निघते आणि त्याचं कौतुक होतं. वा वा वा. आणि हा कोण आहे? तर समुद्रामध्ये अनेक जण बुडत होते, अनेक जणांनी आपले प्राण गमावले असते. या बहादराने कोणाची जात काय, कोणाचा धर्म काय, कोण कोण आहे काही न बघता उडी मारली आणि अनेक जणांचा अनेक जणांचे प्राण आपल्या हाताने वाचवले. हा देवदूत आहे, देवदूत. ह्याला धर्म माहिती आहे का? जात माहिती होती का? वाचवताना त्यांनी फक्त माणुसकीचं दर्शन घडवलं. हे मान्य आहे तुम्हाला? पण आपल्यापैकी किती जण याला ओळखता? अशांना रेकग्निशनच मिळत नाही. रेकग्निशन कोणाला मिळतं?
तो जाऊन विधानसभेमध्ये मारहाण करून येतो आणि त्याचं कौतुक करायला एक टोळकं जमा होतं आणि त्याचं टीव्हीवरती ऋषिकेश टकले यांचं स्वागत होताना वगैरे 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 दाखवलं जातं. काय समाजाची परिस्थिती आली आहे. म्हणजे ज्या प्रवृत्तींना समाजाने वाळीत टाकलं पाहिजे, ज्या प्रवृत्ती या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला, संत परंपरेला, लोकशाही परंपरेला बदनाम करतायत, त्यांचं कौतुक या महाराष्ट्रात होतं. आणि अशा बामणे बामणे हा प्रतिनिधी आहे महाराष्ट्राच्या कल्चरचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्काराचा. हा बामणेचा संस्कार नाही आहे, व्यक्ती म्हणून होय, पण महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीचा प्रतीक असलेला बामणे याचा सत्कार होतो तेव्हा महाराष्ट्राच्या संस्काराचा आणि संस्कृतीचा सत्कार होतो हे विसरताच कामा नये. असे अनेक जणांचे सत्कार झाले ज्यांची अलौकिक कामगिरी आहे आणि अजूनही काही जणांचे सत्कार होणार आहेत. आणि आज सगळ्या जणांच्या पाठीवरती कौतुकाची थापी मारलीच पाहिजे. राजकारण करत असताना आम्हाला जे शरद पवार साहेबांनी शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, ते आम्ही पाळतो. पण आजकाल महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण राहिलं बाजूला, शंभर टक्के राजकारणच होतं. आणि तेही कशाच्या जोरावर? कितीला विकत घेताय बोला? पन्नास खोके. बोलो, काय दुर्दैव हो महाराष्ट्राचं. काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी एका हिअरिंगच्या दरम्यान बोलताना काय म्हणाले माहितीये? मला जास्त बोलायला लावू नका, महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत आणि राजकीय कारणासाठी ईडीचा कसा वापर केला हे पण मला माहिती आहे. राजकारणात निवडणुका लढवून जिंकायच्या असतात, ईडीचा वापर करून नाही. हे जेव्हा भूषण गवई बोलतात तेव्हा महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण काय वेगळं सांगणार आहे. पण याच्या या मंचावरनं, याच पनवेलच्या मंचावरनं मी त्यांना आवाहन करतोय, भूषण गवईंना, अरे बाळासाहेब पाटील साहेब या या की तुम्हाला जर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एवढं माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये झालेल्या सत्तांतराबद्दल एवढं माहिती आहे, तर मग महाराष्ट्राच्या सत्तांतराची चा खटला तुमच्याच सर्वोच्च न्यायालयात चालू आहे.
बोलून घ्या आणि सांगा की तारीख पे तारीख न देता पहिली तारीख, दुसरी तारीख, तिसरी तारीख, चौथी तारीख, पाचवी तारीख आणि सात तारखांच्या हातात खटला संपवणार आणि निकाल देणार. महाराष्ट्राचं भलं करा. नुसतं तिथे बसून आपण बोलतात ना, आमचा विश्वास आहे, मराठी मातीचे तुम्ही सुपुत्र आहात, मराठी मातीचं प्रतिनिधित्व करतात, तेव्हा मराठी मानी मातीचा ताट बना हा सर्वोच्च न्यायालयात तुम्ही दाखवला, पण तो कृतीने दाखवा. आणि महाराष्ट्रातलं सत्तांतर हे लोकांना घाबरवून केलं केलं गेलंय. हा जो तुमचा उंगली निर्देश आहे, हा नुसता उंगली निर्देश न राहता त्याचा निर्णयात रूपांतर झाला पाहिजे, हे मी महाराष्ट्राच्या वतीने मागणी करतोय. मान्य आहे तुम्हाला? हात तर वरती गेला यार, मान्य काय नुसतं असं असं करून होत नाही, मान्य हात हात वरती करून होतं. तेव्हा महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती ही फार गंभीर आहे.